अजितदादांचं. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या jansanvad उपक्रमाची सुरुवात पुण्यातल्या hadapsar मतदारसंघातून झाली आणि त्या अंतर्गत अजितदादांनी जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, पोलीस सहआयुक्त यांच्यासह नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. लोकांच्या समस्या जागेवरच सोडवता याव्यात यासाठी प्रशासनाच्या वेगवेगळ्या विभागांचे एकोणीस स्टॉल्स उभारण्यात आले होते. मात्र हा शासनाचा उपक्रम असला तरी त्याचं नियोजन अजित पवारांच्या पक्षाच्या प्रसिद्धीचं काम पाहणाऱ्या design box कंपनीकडून करण्यात आलंय. फ्लेक्स गुलाबी रंगाचा आणि फ्लेक्सवरील अजित पवारांचं जॅकेट देखील गुलाबी रंगाचं. एवढंच नाही तर प्रत्येक स्टॉलचा रंग देखील गुलाबीच होता. अशी दादांच्या उपक्रमाची गुलाबी सुरुवात झाली. तर कशा प्रकारे या संपूर्ण उपक्रमाच्या डिझाईनमध्ये गुलाबी रंग समोर येत होता आणि त्यामुळे हा राज्य सरकारचा उपक्रम की अजितदादांचं प्रमोशन असा सवाल उपस्थित झाला. गुलाबी शाल देऊन अजित पवारांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर अजित पवारांनी अधिकाऱ्यांशी संवाद साधला आणि यावेळी दादांची भेट घेण्यासाठी गर्दी देखील झाली. तर kurudu गावातील मुरुम उपसा प्रकरण ajit pawar आणि अंजना कृष्णा यांच्या फोनवरच्या संवादानंतर उजेडात आलं होतं. त्यानंतर अजित पवारांवर टीका देखील झाली. त्यामध्ये कुरुडूतील मुरुम उपसा बेकायदेशीर असल्याचं अहवालातून समोर आलंय. यावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. मी भूमिका स्पष्ट केली आहे, प्रकरणामध्ये काय ते सरकार बघून घेईल असं अजित पवारांनी म्हटलंय.
त्याबद्दल नो कॉमेंट्स, त्याबद्दल नो कॉमेंट्स, त्याबद्दल नो कॉमेंट्स म्हणल्यावर प्रश्न येतो कुठं? मला त्याच्याबद्दल बोलायचं मला त्याच्यामध्ये बोलायचंच नाही. काय होतं, एवढं सगळं सकाळपासून एवढे सगळ्यांनी कष्ट घेतले, वॉशरूमला पण एक एकदाच गेले सगळे, कुठं चहा नाही, पाणी नाही, काही नाही, कामं करत बसलो, ते दिलं सोडून आणि ते तिसराच काहीतरी चाललेलं आहे.
पुढची बातमी, मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेंमध्ये नाराजीची ठिणगी पडल्याची चर्चा आहे. ड वर्ग महापालिकांवर अधिकारी नेमण्यावरून वाद निर्माण झालाय. साडेचार लाख लोकसंख्या आणि सुमारे नऊशे कोटींचा अर्थसंकल्प असलेल्या महापालिकांमध्ये सनदी अधिकारी तर इतर महापालिकांचे मुख्याधिकारी नियुक्त करण्याबाबतची कायदेशीर सुधारणा करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी नगरविकास विभागाला दिले आहेत. पण यामुळे शिंदे नाराज असल्याचं समजतंय. ड वर्ग पालिकांवर आतापर्यंत बिगर सनदी अधिकाऱ्यांची नियुक्ती होत होती. ही पद्धत तशीच कायम राहावी असा नगरविकास विभागाचा आग्रह असल्याची माहिती आहे.
असं काही कुठेही असं ठरलेलं नाही की फक्त I A such राहतील. कमिशनरच्या जागा या I A S करता आरक्षित आहेत. आरक्षित म्हणजे नोटिफाईड आहेत. त्या ठिकाणी जर आपण I A S अधिकारी दिला नाही तर केंद्र सरकार आपल्याला असं सांगतं की तुमच्याकडच्या I A एसच्या जागा कमी का करण्यात येऊ नये. अशा नोटिफाईड ठिकाणी I A such दिला गेला पाहिजे असा आग्रह आमचा असणार आहे.
दरम्यान फडणवीसांच्या कोणत्या आदेशावरून शिंदे नाराज झालेत पाहूया. अ ब क वर्गातील दहा महापालिकांमध्ये यापूर्वीपासून सनदी अधिकारी आहेत. ड वर्गातल्या मीरा भाईंदर, कोल्हापूर, सांगली, अमरावती महापालिकांमध्ये I A S अधिकारी नियुक्त करणं अपेक्षित आहे. उर्वरित क वर्ग महापालिकांमध्ये मुख्याधिकारी सेवेतील किंवा सनदी सेवेतील अधिकाऱ्यांचं नियुक्तीचं धोरण आहे. महापालिकांमध्ये सनदी अधिकारी नियुक्त करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. तर शिंदेंच्या नाराजीवर उपमुख्यमंत्री ajit pawar काय म्हणाले पाहूया.
नाही रे बाबा, नाही रे बाबा, मी स्टॅम्पवर लिहून देऊ का की असं काही नाही झालेलं? आम्ही एकत्र बसतो त्यावेळेस कधी मला तसं जाणवलं नाही. मुख्यमंत्री महोदय अतिशय सर्वांना विश्वासात घेऊन काम करतात, त्यांना मोठा अनुभव आहे, प्रशासन ते चांगल्या पद्धतीनं चालवतात. स्वतः एकनाथरावांनी पण मुख्यमंत्री पदाची कारकीर्द आपण त्यांची बघितलेली आहे.
माननीय eknath shinde साहेब आणि देवेंद्रजींमधलं बॉन्डिंग हे अतिशय चांगलं आहे, मी अनेक वेळा सांगितलेलं आहे. काल स्वतः माननीय eknath shinde साहेब उपराष्ट्रपती पदांच्या शपथविधी शपथविधीसाठी देखील गेले होते. त्याच्यामुळे देवेंद्रजींनी एखादा जर नगरविकासचा निर्णय घेतला तर ते शिंदे साहेबांची चर्चा करून घेतात. आता ती चर्चा करत असताना आम्हाला सगळ्यांना सांगावं किंवा तुम्हाला सांगावं असं काय त्यांच्यावर बंधन असू नये. त्याच्यामुळं मला असं वाटतं की कुठेही वाद नाही. तुमच्याकडे जी काही बातमी पोचवली जाते ही विरोधकांकडनं पोचवली जाते.
तर बातम्यांचा ओघ असा सुरू राहील. चौफेर maharashtraमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा ABP Majha.